Jai Sadguru, सर्वांना माझा नमस्कार. जय माता दी. मित्रांनो, या वर्षी नवरात्र सोमवारी येत आहे. या वर्षीच्या शारदीय नवरात्राला एक विशेष योग आहे. सन दोन हजार पंचवीसमध्ये मा दुर्गा हत्तीवर आरूढ होऊन भक्तांमध्ये येत आहे. शास्त्रात असं म्हटलं जातं की जेव्हा देवी हत्तीवर येते तेव्हा हा काळ अत्यंत मंगलमय मानला जातो. हत्ती हे ऐश्वर, समृद्धी आणि स्थैर्य याचे प्रतीक आहे. त्यामुळे यावेळी केलेली पूजा, व्रत आणि भक्ती, सेवा यामुळे घराघरात सुख, शांती आणि समृद्धीची भरभराट होते. देव देवीचं हत्तीवर आगमन हे धनधान्याची वृद्धी याचे प्रतीक मानले जाते. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून मला कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.